नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाचं बिरडं. तर इथे हे हिरवे मूग मी सकाळी भिजत घातले, दिवसभर भिजले आणि रात्री मी त्यांना बांधून ठेवले एका कापडामध्ये. तर हे बघा छान मोड आलेत त्याला, आता कोरडे करून घेतलेत. आता आपल्याला या कढईमध्ये मी ते मूग टाकलेत आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत गरम पाणी. का घालायचं, कारण हे सालं आहेत ना आपल्याला बिरड्यासाठी म्हणून काढायची आहेत. तर आता आपण यामध्ये घालूया हे गरम पाणी. गरम पाण्याने फार पटकन निघतात तशी. 2 मिनटं ठेवून आपण हे सालं काढून घेऊया आणि मग आपण फोडणीकडे जाऊ. बघा आपण इथे गरम पाणी टाकलंय आणि गरम पाण्यामध्ये जर असं केलं तर पटकन निघून येतात. पाणी कडक गरम आहे एकदम. मी थोडे असे पण करून घेतले होते. याच्यामध्ये जर आपण हे वरवरचं जर पाणी ओतलं तर थोडंसं किचकट काम असतं, पण बिरडं खूप छान लागतं, त्याच्यामुळे थोडा त्रास झाला तरी चालतो आपल्याला. ही सालं निघून आली. अशी सालं काढून घ्यायची आपल्याला थोडं थोडं करून. मग आपण मुगाची सालं काढून घेतली आहेत, एखादा एखादा राहिला आहे तर इथे आपण ही सालं आहेत ही फेकून द्यायची आणि हे मूग आपण घेणार आहोत. इथे बाजूला मी गरम पाणी ठेवलं आहे आपल्याला बिरड्यामध्ये टाकायला, कढई ठेवली आहे. आता आपण हे बिरड्यासाठी जे काही वाटण करणार आहोत, इथे मी एक मिक्सरचं चटणीचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालूया कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि इथे ओला नारळ आहे, तुम्ही खवलेला नारळ असेल घेतला तरी चालेल. यामध्ये घालूया थोडंसं जिरं आणि ह्याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. कढई तापली आपली, त्यामध्ये घालूया आपण तेल, मोहरी, हिंग आणि हा जो एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. आणि इथे लसणाची पेस्ट आहे 1 चमचा, ती घातली आहे. कांदा आपल्याला लाल नाही करायचा आहे, पण चांगला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा आणि लसूण परततोय तोपर्यंत आपण जे वाटण केलं ते वाटून घेऊया.
इथे बघा आपला कांदा पण छान परतला गेलाय. त्यामध्ये घालूया हळद. हा माझा घरातला मसाला आहे, त्याच्यात गरम मसाला आहे म्हणून मी वेगळा काही गरम मसाला घालणार नाहीये. हा आपण घातलाय 2 चमचे. ते काश्मीरी लाल तिखट घातले 1 चमचा कलरसाठी. हे धनेपूड घेतली आहे 1 चमचा. जिरंपूड मी काही घालत नाही कारण आपण वाटण्यात पण जिरं घातलेलं आहे. हे परतून घेऊ. मसाला छान परतलाय, त्यामध्ये घालूया आपण मूग. उपवासाच्या दिवशी करणार असतो ना तर आपण कांदा आणि लसूण नाही वापरायचा, म्हणजे नाही वापरत. ज्यांना चालत असेल हरकत नाही, पण आता उपवासाच्या दिवशी कोणाला नाही चालत तर कांदा लसूण तुम्ही टाळू शकता याच्यामध्ये. आणि मूग फार पटकन शिजतात, त्यामुळे आधी काही शिजवून घ्यायची गरज नाही आहे त्याला. आपण घालूया मीठ. आपण घालूया गरम पाणी. पण हे सगळं जे पाणी हे घालून टाकू. लागलं तर आपण बाजूला परत करायला ठेवूया. आता यावर ठेवूया झाकण आणि थोडं आपल्याला ह्याला एक चांगलं शिजू देऊ 5-1 मिनटं. इथे आपण हे खोबरं, जिरं, कोथिंबीर हे वाटलेलं आहे, हे आपण नंतर घालूया. यावर ठेवूया झाकण. इथे आपण बघूया बिरडं किती शिजलंय. हे बघा शिजत आलंय. आता या स्टेजला आपण घालूया इथे 2 आमसुलं. आपण हे जे वाटण केलंय हे वाटण हे आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला होता म्हणून ते घालूया. इथे आपण थोडा गूळ घालतोय, गुळाची पावडर आहे, चांगलं मिक्स करू. आणि आता याला परत चांगली एक उकळी येऊ देऊ आपण.
बघूया, आपले 10 मिनटं झाले, आपलं बिरडं शिजलंच असणार, कारण मूग शिजायला काही वेळ लागत नाही. बघा एकदम मस्त शिजले, कारण जास्त शिजले तर तो एकदम गाळ होतो, तसंही नको आहे आपल्याला. आपण गॅस करूया बंद. आता हे जे मुगाचं बिरडं आहे हे तुम्ही पोळी, भाकरी, भाताबरोबर किंवा कोणी कोणी असंही खातं, खूप छान लागतं ते. आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपलं मुगाचं बिरडं बनवून तयार झालं आहे. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.